गो शाळेच्या दिशेने जाणारा रस्ता, हा रस्ता अरणगाव मार्गे येतो. इथे एका शेतकऱ्यांचं घर आहे आणि हे मंदिर आहे. इथं मानव सेवा प्रकल्प नावाचा बोर्ड आहे. हा रस्ता केडगाव मार्गे पुणे मार्गे येतो. हा पुणे बायपास रोड आहे, म्हणजे पुणे सोलापूर बायपास रोड. या रस्त्यावरून 1 किलोमीटर पुढे गोशाळा आहे. हा बोर्ड लक्षात ठेवा. ही समोरची बिल्डिंग आहे पलीकडे. इथे MSCBचे मोठे टॉवर्स आहेत. इथे एक बंगला आहे. हा असा आजूबाजूचा परिसर आहे. ही अरणगाव मार्गे आलेली गाडी आहे. हे मंदिर लक्षात ठेवा फक्त.